Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
गलाई व्यवसायात त्वरित बदल न केल्यास व्यवसाय बंद पडणार. काय करतंय गव्हर्नमेंट व काय म्हणाले असोसिएशन, पहा ही महत्त्वपूर्ण एक्सक्लुझिव्ह मुलाखत. संपूर्ण भारतभर विखुरलेल्या सोने चांदी व्यावसायिकांसाठी ही महत्त्वाची बातमी असून गलाई व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायामध्ये त्वरित बदल न केल्यास हा व्यवसाय भविष्यात बंद पडण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. या संदर्भातील अधिक माहिती आमचे प्रतिनिधी चंद्रकांत जाधव यांनी नॅशनल गोल्ड असोसिएशन सोबत बातचीत करून घेतली. पाहुयात काय आहे ही महत्त्वपूर्ण संपूर्ण मुलाखत.
अभी नहीं तो कभी नहीं अशी एक म्हण आहे, परंतु हीच म्हण गलाई व्यावसायिकांना लागू होत आहे. सध्या गलाई व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायात बदल केले किंवा अपग्रेडेशन केलं तरच हा व्यवसाय टिकू शकतो, अन्यथा हा व्यवसाय बंद पडू शकतो अशी भीती या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी नॅशनल गोल्ड असोसिएशन आहेत, सतीश दादा साळुंखे आपल्यासोबत आहेत. सर, नेमकं काय सांगाल?
मागच्या 4-5 वर्षात हा जो आपला गलाई व्यवसाय आहे त्यात फार बदल झालेले आहेत. म्हणजे आज आपण जे बघतोय त्याची परिस्थिती काय आहे आणि पूर्वी 10 वर्षापूर्वी किंवा 15 वर्षापूर्वी काय होती, ह्याच्यात गव्हर्नमेंटनेच ह्याच्यात आता दखल घेतलेली आहे आणि त्यांना वाटायला लागलंय की एवढा मोठा व्यापार इंडियात होतोय, त्याचं जे क्वांटम जर बघितलं तर जर शहरात नाही नाही म्हटलं तरी 5-7 5-7 किलोचा व्यवसाय रोज होतोय छोट्या मोठ्या शहरात. त्याचं जर क्वांटम बघितलं तर इम्पोर्टपेक्षा जवळपास 70% हा व्यवसाय आपल्या लोकांच्या हातातच आहे. जे जे छोटे मोठे आपण जे म्हणतो गलाईवाले, ते विखरलेले आहेत, इकडून बरेच ठिकाणी गेलेले आहेत. तर हा धंदा आतापर्यंत चालला होता तो अनऑर्गनाइज सेक्टर म्हणायचं त्याला, म्हणजे जिथं बिलं नसतात किंवा ते जुन्या पद्धतीत करणे, प्रदूषित होणे आणि लोकांना त्याबद्दल जास्त काय माहिती नाही, ते जे परदादांनी शिकवलं, त्यांच्या आई बापांनी शिकवलं तेच ते कंटिन्यू करत राहिले. पण आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे, जसं हॉलमार्किंगचं रेजिम झालं, जिथं ज्वेलरी तुम्हाला हॉलमार्क केल्याशिवाय विकताच येत नाही, तिथं आता रॉ मटेरियल जर तुमचं खराब जर निघत असेल तर तुमची ज्वेलरी कशी परफेक्ट होईल, किंवा त्याच्यात सगळे धातू जे ते सांगतायत तसे आहेत का नाही, आणि प्युअर जर सोन्यात जर कुठं भेसळ झाला तर ते तुमच्या फायनल प्रॉडक्ट किंवा कन्झ्युमरला ते एफेक्ट होतंय. आणि गव्हर्नमेंटचा जेव्हा शिक्का त्या एका दागिन्यावरती येतो त्याचा अर्थ काय, गव्हर्नमेंट गॅरंटी देते. त्यामुळं आपल्या लोकांना आता अपग्रेड केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यासाठी आता गव्हर्नमेंटने आता बुलियन हॉलमार्किंग मॅन्डेटरी करायचं ठरवलेलं आहे. ऑलरेडी ते प्रपोजल 3 वर्षापूर्वी आलं होतं. आमच्या असोसिएशनने आम्ही सर्वांनी दिल्लीला जाऊन एक बरेच त्यांच्या मीटिंग अटेंड केले, त्यांना थांबायला सांगून सांगून आता ह्यापर्यंत पोचलेलं आहे. 30 जुलैला एक मीटिंग आहे, तिथं ते ठरवणार आहेत की आपल्या छोट्या कला व्यावसायिकांना किती वेळ द्यावे, मोठ्यांना तर ते मॅन्डेटरी करणारच आहेत. त्यामुळे आपल्याला आता जवळपास 18 ते 20 महिन्याचा पिरियड आहे अपग्रेड करायला. हे आता विचार करून असं चालता येणार नाही की माझं सगळं व्यवस्थित आहे, माझा धंदा चालेल. उद्या जर तुम्हाला 1 ग्राम जरी तुम्हाला बुलियन विकायचं असलं, ती हॉलमार्किंग शिवाय तुम्हाला विकता येणार नाही. त्यामुळं माझी विनंती आहे, भले आमच्या असोसिएशन तुम्ही मेंबर असो, माझा भाऊ किंवा माझा एक घरचा सदस्य म्हणून मी सांगतो, आपल्या युनिटमध्ये फेरबदल करा, बिलं तुम्ही त्यात हळूहळू त्यात तुम्ही प्रक्रियामध्ये या, मेनस्ट्रीममध्ये या. त्याशिवाय तुम्हाला उद्या हा धंदा बंद पडायची पाळेल. आपल्याकडं हा धंदा रिवाईव्ह करायचे एक आता साधन दिलेलं आहे गव्हर्नमेंटने. तुम्ही जर जसं हॉलमार्किंग लोकांनी आपल्या लोकांनी बरेच काढलं, तसंच तुम्ही उद्या रिफायनिंगची युनिट काढू शकता, पण लिगलाइज्ड. त्यासाठी जेवढं प्रयत्न मी करू शकतोय असोसिएशनच्या माध्यमातून, आमचे हे सगळे तुम्हाला मार्गदर्शनाला तर सतत असतात, त्याचा तुम्ही लाभ घ्या. बाकी सगळं विसरूया, आपल्या या व्यवसायाला वाचवूया, हेच माझं म्हणणं आहे.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय दादा असतील त्या गलाई व्यावसायिकांसाठी काम करत आहेत, परंतु तुम्ही देखील आता सध्या काम करताय. गव्हर्नमेंटशी देखील आपलं बॉन्डिंग आहे, वेगवेगळे विषय चर्चेत येतात. आता सध्या म्हणजे तुमच्या व्यावसायिकांना काय सांगणं गरजेचं आहे, काय म्हणते तुम्ही?
आपल्या व्यावसायिकांना एवढंच सांगणे गरजेचं आहे की जसं जसं नियमात बदल येतात ते माहिती तुम्ही घेतली पाहिजे. आता हे ड्युटीचा जो प्रकार जो 50% कमी केलाय, आणि आम्ही 8-9 वर्ष 8-9 महिन्यापासून आम्ही आपल्या असोसिएशन तर्फे थ्रू आमच्या National Jewellery Council of India board तर्फे आम्ही प्रपोजल मांडला होता. ते गव्हर्नमेंटने मान्य केलं, हेच आपली मोठी जीत आहे ना. म्हणजे आपण जर आपण व्यवस्थित गव्हर्नमेंटला पटवायचा प्रयत्न केला तर आपला व्यवसाय ते वाचवायला तयार आहेत. पण आपण काहीच माहित नाही, अलिप्त राहून आपण आपल्या छोट्या त्या बिळातच आपलं चाललंय व्यवस्थित आहे तसं करून चालणार नाही. माहिती काढायला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे. आता सगळ्या माध्यमातून आता हे अवेलेबल आहे. कुठल्याही साईटला गेला तर तुम्हाला बघताय, BIS साईटला गेला तर हॉलमार्किंगचं कळतंय, ज्वेलरीचं कळतंय. त्यामुळे लोकांनी अवेअर व्हायला पाहिजे, लोकांनी प्रसार माध्यमातून माहिती काढली पाहिजे, विचारलं पाहिजे. काय विचारायला काही पैसे लागत नाहीत, तर विचारून माहिती घ्यायचा प्रयत्न तुम्ही करा. व्यापार त्याशिवाय तुमचा वाचणार नाही.
एकूणच व्यावसायिकांनी अपग्रेडेशन होणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही काय त्यांना उपाययोजना काय केल्यात का त्यांना माहिती देण्यासाठी?
आहेत. आता जुलै 30 तारखेच्या मीटिंग नंतर आम्हाला एक गाईडलाईन मिळणार आहे की छोट्या व्यापाऱ्यांनी काय केलं पाहिजे. त्यांनी आता ते जे आता जी भट्टीचा जो प्रकार ते करतात ते बदलून ॲक्वारिजियामध्ये यायला पाहिजे. म्हणजे जे आपण म्हणतो ना पोल्युशन कंट्रोलचा जो काय काय जे प्रकल्प लागतात ते केलं पाहिजे छोट्या प्रमाणात. ज्याच्याकडे पैसा जास्त आहे तो मोठ्या प्रमाणात तो BISचा हॉलमार्क रिफायनरी काढू शकतो. पण जे छोटे व्यावसायिक आहेत, ज्याचा 1 किलो, 500 ग्राम, 200 ग्राम, त्यांना अपग्रेड केलं पाहिजेच. आत्ता केलं नाही तर पुन्हा त्याला चान्स नाही. त्यामुळं प्रदूषणाचा प्रॉब्लेम सातत्यानं ते राहणारच आहे. ते गव्हर्नमेंटनं विचार करून पण चालत नाही, त्यामुळे ती NGT म्हणून नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलच्या हातात असते ते. उद्या जर त्यांनी म्हणले की तुम्ही सगळे शहर सोडून काय त्याला म्हणतोय इंडस्ट्रियल झोनला जायला पाहिजे म्हटलं, तुम्हाला जायचं शिवाय दुसरा पर्यायच नाहीये. तो सुद्धा आम्ही वेळ मागू शकतोय, थांबवू शकत नाही. त्यामुळे जेवढं जमेल तेवढं आम्ही सातत्यानं स्वतःच्या स्वखर्चाने आम्ही हे करतोय. म्हणजे म्हणायचा एवढाच उद्देश आहे, आमचा वेळ, आमचे पैसे आणि त्याच्यासाठी जे त्रास होतो हे आम्ही आमच्या वडिलांनी किंवा दादांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे की आपल्या माणसाला खचून द्यायचं कारण नाहीये, हा व्यवसाय जिंकलाच पाहिजे पुढं. यासाठी माझ्या लोकांना विनंती आहे, काही माहिती असली तर नॅशनल ज्वेलरी नॅशनल गोल्डच्या ऑफिसमध्ये या, ती माहिती तुम्हाला सगळे पुरू करतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिले की हे होते सतीश आबा साळुंके. गेल्या अनेक वर्षापासून नॅशनल गोल्ड असोसिएशन हे गलाई व्यावसायिकासाठी काम करते, परंतु आता सध्या या व्यावसायिकांनी आपल्यामध्ये अपग्रेडेशन बदल नाही केला तर तो व्यवसाय यापुढे बंद पडू शकतो, अशी भीती यावेळी व्यक्त करण्यात आलेली आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.